लक्षात घ्या पहिलगाम हल्ला आणि या पाच निर्णयामुळं पाकिस्तानला घोडे लागणार फक्त साहेबानं जरा लवकर लावावेत हां फक्त यांना इलेक्शनमधून वेळ भेटावा आणि बिहार राज्यातल्या जे काही सत्तेसाठी जे सरकार सध्या आहे त्यापेक्षा अठ्ठावीस निरापराध भारतीय नागरिक मरण पावलेत त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आपल्याला द्यायची असेल तर आपल्याला आगळेवेगळे पाऊल उचलावे लागतील आणि म्हणून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या बैठकीमध्ये पाच निर्णय झालेत या पाच निर्णयामुळं पाकिस्तानला आहे ना भीक मागायची वेळ आपण आणू शकतो कशी पहा मुख्य गोष्ट हा आपला भारत देश आहे जगात नकाशा सर्वात स्मार्ट कोणाचा भारताचा आणि या भारताच्या बाजूला हे पहा याचा बसलेल्या कुत्रियासारखा ज्याचा नकाशा आहे का तो देश आहे पोरोहो पाकिस्तान तो देश पुरोहो का आहे पाकिस्तान पहा लक्षात घ्या बसलेल्या कुत्रियासारखा आता या ठिकाणी जो हा पार्ट आहे पाय एवढा हा पार्ट आहे बलुचिस्तान आणि या लोकांचं म्हणणं काय आहे की आम्हाला या भिकारोट्यासोबत राहायचं नाही आम्हाला आमचा स्वतंत्र देश पाहिजे आता याच्या बाजूला इथं जो देश आहे या देशाचं नाव आहे अफगाणिस्तान यांचं म्हणणं काय यांचं यांचं तर पटतच नाही यांचं पहिल्यापासून पटत नाही आता मुख्य गोष्ट आपण याचा कार्यक्रम कसा करू शकतो तर या ठिकाणी मानस सरोवरापास जी नदी उगम पावते त्या नदीचं नाव आहे सिंधू नावाची नदी आता सिंधू नदीचं वैशिष्ट्य काय ती उगम पावते आणि अशी वाहत जाते आता पहा या पाण्याचा ऐंशी टक्के वाटा आपण पाकिस्तानला देतो वीस टक्के वाटा आपल्या मालकीचा आहे पण मह्या वावरातून नदी जाती आणि मला वाटलं आता इथं मला बांध बांधायचं आहे मया शेतातच मला नदी ओदायची नाही म्हणजे जर आपण इथं कामाला टाकली का नाही किंवा मोठं धरण बांधलं आपल्याला जाऊ द्यायची नाही झाला नदी नसल्यामुळे आली याच्यावर भीक मागायची वेळ यायची शेती पिकणार नाही आणि याच्याकडे हायच का धतुरा थोडीफार मका पिकले जाते दुसरं काहीच नाही याच्याकडे याच्याकडे गहू आपलेचे तूर आपल्या आपलीचे डाळ आपली याचे कपडे पण आपलेच आहेत आपल्या आपले संविधानाची कॉपी पण आपलीच आहे म्हणजे मेन गोष्ट हा देश इथं पहिला कार्यक्रम इथं होईल का नाही याचा आता हा देश आपल्या भारताला लागून आहे तेहतीसशे दहा किलोमीटर मग तू इथं गुजरातला आहे राजस्थानला आहे पंजाबला आहे जम्मू काश्मीरला आहे कोणता देश पाकिस्तान मग आता पहिला निर्णय जर आपण घेतला तर पाण्यामुळे समजा आपण यायची वाट अडवली तर पहिले मेले हे पाण्यामुळे पहिले कशामुळे मेले पाण्यामुळे आता आपण दुसरा निर्णय काय घेतला बाबा की अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तानचे जेवढे दलिंदर आपले इथं आलेत काल का त्यांना सांगितलं तुम्ही गायफ आता प्रश्न हे काहून येतात पा यायच्या इथं दहावीच्या वरती पोरीला शिकता येत नाही यायच्यानंतर यायच्यात काय सांगितलंय किंवा याची जी पोरगी असेल याची डिलिव्हरी हे ना कोणा करावी तर स्त्री डॉक्टरनं करावी शिकलेलं काय नसेल म्हणजे दहावी नसाल म्हणजे डोकं आहे का, का थोडंफार दहावी शिकलेलं नाही पाहिजे आणि डिलिव्हरी कोणा करावी जी बाई डॉक्टर आहे त्या बाईनच आता दहावीवर कोणतं कोण डॉक्टर होणार याच्या देशात मग इथले जे मोकार सोकार उरले सुरलेले आपल्या इथं दावखान्यात येतात आता मोदी साहेब काय म्हणले अठ्ठेचाळीस तासात निघून जा मग आता एखाद्याने ते लावलेले ते फुसकून काढायचे पळून जायचं का नाही नाही एखाद्या एक सलाईन लायले ते डाकटर मग पटकन काढून घे मला जायचं नाही तर संध्याकाळपर्यंत टप्पू चालू आहेत फुकट मार खाणार का नाही लोक आपल्या इथे यायचे जेवढे लोक आले ते अठ्ठेचाळीस तासात यायला गायब व्हायचं सांगितलंय त्याच्यामुळं मिळे का नाही अटारी बॉर्डर दुसरा मुद्दा काय सांगितला त्यांनी अटारी बॉर्डर पण अटारी बॉर्डर म्हणजे आपल्या लोक आपल्या भारतातले लोक सहज इकडे जायचे त्याचे लोक आपल्या इकडे यायचे जवळच्या जवळचे यांना सांगितलं बाबा आता हा कार्यक्रम तुमचा रद्द हा कार्यक्रम रद्द म्हणल्यावर हे आपल्या इकडे आले तर सध्या आपण रागात आहेत मग आपण हाणणार का नाही आणि मेन काय आधी अनादी कालावधी कालावधीपासून आपला जन्म झालेला आहे का आपण सृष्टी निर्माण झाली तेव्हापासून आपल्यातून आपण यांना चौदा ऑगस्ट लक्षात घ्या एकोणीसशे सत्तेचाळीसला ला निर्माण केले आणि मग जो निर्माण करू शकतो का तो सहार्पण करू शकतो यायची एवढी लायकी नाही का तरी एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये आपण पाहिलं असेल बाबा की यांच्या त्र्याण्णव हजार सैनिकांनी शरणागती पत्कारली होती क्रिकेटच्या मॅच मध्ये येड जरी असलं आपल्या इथलं तर त्याचं म्हणणं असतं तू कोणासोबी आपली टीम हरू द्या फक्त या चोट्यासोबत नाही एवढा आपल्याला राग यायचा का याचे गुन्ह भी दलिंदर आहेत मुख्य गोष्ट ती झाली आता त्याच्यानंतर यांचे राजदूत आहेत आपले आहेत सात दिवसात साहेम दिलाय की तुमचे जेवढे बी राजदूत आहेत लवकर तुम्ही इथून गायब व्हा आता हे काय करतात बाबा व्यापारी सल्लाम असलं मग यांना सांगितलं सात दिवसात घ्या आता मला सांगा का राजा और गंगूत येली यायच्या सोबत आपल्याला व्यापारच काय करावं लागतं या धतुऱ्याकडे आहेच काय हेच नंगाट याच्या आपला व्यापार बंद झाला तरी चालतं याचा काय लय मोठा परिणाम आपल्यावर होणार नाही सात दिवसात यायचा कार्यक्रम डिलीट सात दिवसामध्ये यांचा कार्यक्रम काय होणार डिलीट होणार आता यानंतर आपल्याला आपल्याला यांची आणखी एक कोंडी करता येते आणखी कोंडी कोणती करता येते पहा लक्षात घ्या आता हे जे या ठिकाणी पहा पहलगाम आहे या ठिकाणी काय पहलगाम आपल्या इकडे पूर्व जो देश आहे तो नकट्या नाकाचा देश म्हणजे चीन हा बी भिकारसोटच आहे आणि हे आंदोलन मदत मदत कोणाला करते या भिकारोटायला मग यायनं काय केलं असा एक रस्ता काढला काढलाय हेपी वायकू मधून आणि तो रस्ता येतो या ठिकाणी आता इथं काय माहिती आहे का कराची आणि कराची काय माहिती आहे का हे इथं पहा लक्षात घ्या हा बलुचिस्तानचा पार्ट आहे हे पाकिस्तान आहे इथं अफगाणिस्तान आहे आणि या ठिकाणी कराची आहे मुख्य गोष्ट काय की आपल्या भारताच्या इकडून अरबी समुद्र आहे समुद्र आपल्या भारतातल्या इकडल्या पाच राज्यांना लागून आहे मग त्याच्यामध्ये गुजरात आहे महाराष्ट्र आहे गोवा आहे कर्नाटक आहे केरळ आहे ह्या पाच राज्याला आपला समुद्र लागून आहे आता आपल्याकडे काय आहे नेव्ही आहे का नाही ती जर समजा आपण या ठिकाणी ब्लॉक करून टाकली आपले हे जहाज विज इथं उभे आणून ठेवले मेन गोष्ट काय कि या ठिकाणी इराण हे आणि इराणकडून यांना तेल पोहोचले जाते यांनी पोहोचलेलं तेल यांच्याकडे फक्त यांना नऊ दिवस साठवून ठेवता येते जर नऊ दिवसाचा कार्यक्रम व आणला तर यायचा जे पी एम आहे का भिकारी याला पैदल फिरावं लागते म्हणजे हे सायकलवर जाणार संसद भवनीत कशावर जाणार सायकलवर याच्या मागं लोक ते सायकलवर एक जण ढकलायला किंवा रिकामी गाडी पाच सहा ढकलायला एवढे दिवस वाईट याच्यावर दिवस वाईट का नाही मग आपल्याला काय फक्त इथं ब्लॉक करून टाकायचं का तर मेन गोष्ट बोलूची पटत नाही ते राहायचं नाही आता इकडे पहा म्हणजे आली का नाही कोंडी यांची एवढी कोंडी आपल्याला करता येते त्याच्यानंतर काय आहे यायचे लोक आपल्या इथं दावखान्यात आले त्याला अठ्ठेचाळीस तासात गायब व्हायचं सांगितले अटारी बॉर्डरवर जे आपले लोक येणं करायचे त्याचं ये ना आपल्या इकडे बंद आपल्या लोकांना तर त्याच्याकडे जायची गरज नाही का हे माहेर आहे म्हणजे मामाचं घर आहे भिकार चोटायचं मामा भाषाकडे जाणार आहे भाषा येणार दिवाळीला याला गरज आहे आपल्याकडं तर आता इथून सांगितलं दिवाळी बिवाळी तू बंद तू तू तिकडेच राह पाल पालथाव उबडा झोप आडवा झोप आम्हाला घेऊन देणार नाही आता आपण इथूनही कोंडी केली की नाही आता मला सांगा इथं केलं आपण कवड बसुले नदीचं पाणी आपल्याकडंच राहिलं इथं आपण काय केलं नेव्ही टाईट केली तर महत्वाची गोष्ट तेल बंद झाल्यामुळं यायचा पंतप्रधान पैदल फिरणार किंवा याच्याकडे जी रिकामी गाडी होती त्या गाडीत बसणार आणि त्या देशात शिक्षण नसल्यामुळं जे मोकार आहेत ते त्याला धक्का देणार आणि कुठं नेणार संसद भवनापर्यंत नेणार एवढे दिवस वाईट येणार ना त्याच्यानंतर या देशामध्ये बेरोजगारी दे आहे या देशामध्ये ख्याला नाही मग जर आपण अशी कोंडी केली तर हा देश फुकट मारणार त्याच्यातले पाच निर्णय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी घेतले आणि हा एक निर्णय घ्यावा लागेल कोणता नेव्ही ब्लॉकेज हा निर्णय आपल्या कामाचा आहे मग आपल्या देशातून पाकिस्तानला जाण्यासाठी विजायची गरज पडणार नाही काळात पण त्या लोकांना आपल्या इथे येण्यासाठी विजा लागतो ते आपल्यासाठी दाव आपल्या देशात दावाखान्यासाठी आपल्या देशामध्ये आरोग्यासाठी आपल्या देशामध्ये शिक्षणासाठी तिकडं भिकार चोटायला शिक्षणच नाही मग आपल्या इथं जे एन यू युनिव्हर्सिटी आहे आपल्या इथं अलीगड युनिव्हर्सिटी आहे आपल्या इकडं मोठमोठे विद्यापीठ आहेत मग त्या विद्यापीठामध्ये आहे ना नोएडा आहे आपल्या इकडं नालंदा विश्वविद्यापीठ इथे हे लोक शिकायला येतात ना इथलं ज्ञान घेण्यासाठी येतात आपण आता यांचं शिक्षण बंद केलं मग शिक्षण बंद केल्यामुळं झालं काय या देशात कोणी डॉक्टर होणार नाही या देशात कोणी इंजिनियर होणार नाही या देशात कोणी कलेक्टर होणार नाही या देशात कोणी लेक्चरर होणार नाही मग हे मेले का नाही पूर्ण अडांछोट पहिलेची तर दहशतवादी संघटना आहे ना दिवसात ढवळ्या गोळीबार आता यायला कोणी कंट्रोल राहणार नाही त्याच्यानंतर पंतप्रधानाकडे पैसे नाही त्याच्यानंतर इथला राज्यपाल बी पैदल इथला पंतप्रधान बिनंगात सर्वायचाच कार्यक्रम काय होणार उघड्या गेलं रात्रभर हिवान तडफडत गेलं म्हणून ह्या देशानं आगाव कोणासोबत ना खेटू नाही कारण ज्याच्यापासून आपण निर्माण झालो जे आपल्याला जगवायले बापाचा बूट पायात आला म्हणून आपण बाप होत नाही हे पाकिस्ताननं लक्षात घ्यावं एकोणीसशे एकाहत्तरला लो तुम्हाला आम्ही हालय एकोणीसशे नव्याण्णवला लो तुम्हाला पळू पळू हाणले आता तुम्ही युद्ध करायचं ठरवलं तर तुमच्या देशाची जेवढी लोकसंख्या आहे तेवढे आमच्या इथं पोलीस भरतीची तयारी करणारे फक्त पोरं आहेत जेवढी तुमच्या देशातली आर्मी हे तेवढे आमच्या इथं कैदी आहेत आणि जर शिक्षा तर भिकार चोटानो सुबह होते तुम साप तुमचं काम काय बापाला धडा शिकवायचा नाही ह्या पाच निर्णयानं तुमच्यावर लय मोठा परिणाम होणारे लवकरात लवकर योग्य वेळेत तुम्हाला घोडे लागणार आहेत फक्त आमचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब आमिद शहाजी यांना विनंती आहे जरा इलेक्शनपासून बाजूला व्हा अठ्ठावीस निरापराध लोकांना तुम्हाला न्याय द्यायचा आहे है, है ना ते बिहार नावाच्या राज्यात तुमची सत्ता येव न नितीश भाऊ आहेत बाकीचे लोक आहेत वाटलं तर महाराष्ट्रात डबल आम्ही तुमचा प्रचार करून सत्यत आणू पण या भिकारचोटाचा एकदा कार्यक्रम हो द्याच नाहीतर एकोणीसशे नव्याण्णवचा डबल दिवस रिपीट करा है ना पण तुमचा कार्यक्रम काय केला तुम्ही तुम्ही काय केलं सैन्य भरती कमी केली मधात आमच्या बोकांडीवर आग्निवीर आणली पन्नास मार्काचा पेपर होय भरती चार वर्षे राह पुन्हा तुहान आर्मीचा संबंध नाही याच्यामुळं त्या लोकांच्या मनात देशाबद्दल अभिमान निर्माण करायचा असेल तर एक लाख सत्त्याऐंशी हजार आर्मी भरती तुम्ही कमी करून हीच जर आर्मी भरती वाढली असती अरे वीस एक हजार त्या पैलगाम मध्ये असते त्या ठिकाणी गोळीबार झाला नसता त्यांना आर्मीचा ड्रेस आला कुठून त्यांनी गोळीबार केला कस काय ह्या प्रत्येक गोष्टीचा त्या आर्मी लोकांनी शोध घेतला असता त्याचा बदला तिथंच घेता आला असता मग साप गेल्यावर मरून फायदा नसतो तुम्ही जागे कधी व्हायलेत घटना घडून गेल्यावर अरे आपल्याला सबक कधी मिळाली याच्या अगोदर झालताना हल्ला पुलावा माट्या मेलेनाठ्याच्याही जवान आपले झालेन शहीद मग तेव्हापासून तर जागा होणं काम आहे ना मग तुम्ही अग्निवीर भरती आली आणि त्या पोराला कुठलावलं एखाद्या कारखान्यापासी मिल्ट्रीच्या त्या काय म्हणतात कमांडो फोर्सपासी त्याला काम दिलं का त्या तरुण पोराला त्याच्यावर कोणाला विश्वास नाही कारण चार वर्ष काम आहे मग आर्मी भरती घेणं गरजेचं होतं एक लाख सत्याऐंशी हजार आर्मी आपली कमी झाली आणि त्यामुळं ते चार जण आले कुठून त्यांना ड्रेस भेटला कुठून तिथं एकही पोलीस चौकी का नव्हती त्या ठिकाणी गोळीबार कस काय करता आला त्याच्यानंतर तिथं धर्मच का विचारण्यात आला धर्मामुळंच का गोळीबार झाला त्याच्यानंतर बाईच्या नवऱ्याला मारताना तिला याच्याला जाय मोदील जाऊन सांग ह्या प्रत्येक गोष्टी गुलदस्त्यात आहे याचा शोध तुम्ही घ्यावा त्याच्यापेक्षा राजकारणावर पोळी भाजण्यापेक्षा विरोधी पक्षांनाही विनंती आहे सरकार एखादा खंबीर निर्णय घेत असेल तर त्याला साथ द्यावी या पाच सहा निर्णयातून या भिकार चोटांची कोंडी करावी आणि याला जगताना हाल हाल म्हणून मेले पाहिजे हे काम आपल्याला करता येते नुसत्या पाणी वाटपामुळे हे मरणार आहेत नुसत्या सिंधू नदीचं पाणी जरी आपण आढळून ठेवलं ना तर हे मरणार आहेत आणि आता दिवस गेलेले आहेत धसपटाला कचपट समजण्यापेक्षा ते धसपट उपटून टाकून त्याला जाळणं काळाची गरज आहे आणि ते, ते धसपट म्हणजे कुत्र्यासारखा नकाश असणारा भिकारचोट पाकिस्तान देश आहे लवकर याच्यावर ॲक्शन घेणे बाकीच्या विरोधी पक्षाने सरकारला सहकार्य करणे आणि अठ्ठावीस भारतीय निरापराध मुस्लिम हिंदू नाही निरापराध जे लोक मृत्यू पावलेत त्यांच्या आत्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली द्यायची असेल तर यावर कडक निर्णय घेणं काळाची गरज आहे बाकीच्यांनी सरकारला साथ देणं गरजेचे शेवटी भारत माझा देश आहे जय हिंद जय महाराष्ट्र